ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तांडेल झोपला अन् बोट चढली खडकावर. समुद्रात मच्छीमारीसाठी आलेली परंतु बोऱ्या बंदरावर विसावण्यासाठी जाणारी हर्णै बंदरातील बोट तांडेलला आलेल्या डुलकीमुळे चक्क खडकावर चढून अडकली. सुदैवाने मोठी दुर्घटना घडली नाही.
बोटीसह तांडेल, खलाशी असे सातही जण सुखरूप आहेत. ही घटना गुहागर तालुक्यातील बोऱ्या समुद्रकिनारी देवीच्या डोंगरालगत बुधवारी मध्यरात्री 12 वाजता घडली. गुरुवारी दिवसभर बोट काढण्याच्या प्रयत्नाला यश आलं नाही. मात्र बोटीमधील इंजिन काढण्यात आलं असून यामध्ये सुमारे 30 ते 35 लाखाचं नुकसान झालं. दापोली तालुक्यातील हर्णै येथील हरेश वासुदेव कुलाबकर यांच्या मालकीची जानकी ही बोट आहे. बुधवारी रात्री हर्णै बंदरातून गुहागरच्या समुद्रामध्ये मच्छीमारीसाठी ही बोट जोराच्या वाऱ्यामुळे बोऱ्या बंदरात विसाव्यासाठी येत होती. बोटीवर नरेश पालेकर हे तांडेल तर 7 खलाशी होते. बोट बोऱ्या येथील देवीच्या डोंगराच्या बाजूने आणावी लागते. त्याप्रमाणे बोट आणत असताना तांडेलला डुलकी लागली आणि बोटीच्या स्टेअरिंगची साखळी तुटल्याने बोट थेट डोंगराच्या कडेला असलेल्या खडकावर जाऊन अडकली. ही घटना बुधवारी मध्यरात्री 12 वाजता घडली असून यावेळी सुरू असलेल्या भरतीमुळे बोट थेट दगडावर जाऊन अडकली. भरतीमुळे खडकाचा दणका मिळाला नाही, त्यामुळे बोट लगेचच फुटली नाही. हे प्रसंगावधान राखून तांडेलसह 7 खलाशी सुखरूप खडकावर उतरले. दरम्यान या घटनेची खबर गुहागरचे मत्स्य परवाना अधिकारी स्वप्नील चव्हाण यांना मिळताच त्या ठिकाणी सागरी सुरक्षा रक्षक रवाना केले. तसेच गुरुवारी दिवसभर खडकात अडकलेली ही बोट काढण्याचा प्रयत्न सुरू होता, मात्र त्याला यश आलं नाही. परंतु खडकावर आदळलेली ही बोट निकामी झाली असून बोटीतील इंजिन काढण्यात यश आलं आहे. यात बोट मालकाचे सुमारे 30 ते 35 लाखाचे नुकसान झाले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.